भाऊ बहिणीच्या प्रेमाचा अटूट धागा आणि त्या धाग्यात गुंफलेली आपुलकी, माया, आशीर्वाद आणि परंपरा. रक्षाबंधन हा केवळ एक उत्सव नाही, तर हृदयातून जोडणारा भावनिक क्षण आहे, जिथे बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्याची कामना करते आणि भाऊ आयुष्यभर तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. पण यावर्षीच्या रक्षाबंधनात आहे काहीतरी वेगळे, काहीतरी खास, कारण यावेळी सणावर आहे भद्राकाळाची छाया. शास्त्र सांगतात, भद्राकाळात राखी बांधणं टाळावे, कारण या काळात केलेले शुभकार्य अमंगल ठरता आणि याचे पुराणातही एक रहस्यमय कारण दडले आहे. आज आपण जाणून घेणार आहोत 2025 मध्ये रक्षाबंधन नेमकं कधी आहे, भद्राकाळाचा अचूक वेळ काय आहे, राखी बांधण्याचा सर्वात शुभ मुहूर्त कोणता आहे आणि असे काही गुप्त उपाय जे केल्याने तुमच्या भावाला आयुष्यभर सुख, समृद्धी आणि यश मिळेल. तर चला सुरुवात करूया या पवित्र आणि अद्भुत प्रवासाची. रक्षाबंधन कधी आहे? 2025, 9 की 10 ऑगस्ट. भद्रकाळाचा वेळ भाऊबहीण लगेच बघा. प्रिय भक्तांनो, सावधान. रक्षाबंधनावर भद्रेची छाया आहे. रक्षाबंधन हा सण दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. शास्त्रात असं वर्णन आहे की रक्षाबंधनाचा सण भद्राकाळात कधीही साजरा करू नये. भद्राकाळात राखी बांधणे अत्यंत अशुभ मानले जाते. शास्त्रात असं सांगितलं आहे की भद्रेला टाळूनच रक्षाबंधन साजरा करावा. यासोबतच रक्षाबंधनाचा सण कोणत्या दिवशी साजरा करावा यावर खूपच गोंधळाची परिस्थिती आहे. मित्रांनो, यावेळी काही लोकांचं मत आहे की रक्षाबंधन 9 ऑगस्टला साजरे करावे, तर काहींचं मत आहे की 10 ऑगस्टला रक्षाबंधनाचा सण साजरा करणे शुभ ठरेल. तर अशा वेळी आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत की रक्षाबंधनाचा सण कोणत्या दिवशी साजरा केला जाईल आणि त्याची खरी तारीख कोणती आहे, 9 ऑगस्ट की 10 ऑगस्ट. तसेच आज आम्ही तुम्हाला भद्राकाळाचाही वेळ सांगणार आहोत, कारण यावेळी रक्षाबंधनावर भद्राकाळाची छाया राहील. त्यामुळे राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त तुमच्यासाठी जाणून घेणे फार आवश्यक आहे. प्रिय भक्तांनो, व्हिडिओ पुढे सुरू करण्याआधी तुमच्याकडे एक छोटीशी विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. अजिबात मिस करू नका, कारण ही माहिती अत्यंत मौल्यवान आहे आणि व्हिडिओ इतरांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांचेही भलं होईल. आणि हो भक्तांनो, व्हिडिओला एक छानसा लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करणंही विसरू नका, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि हो प्रिय भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका.
भक्तांनो, रक्षाबंधनाचा सण हा भाऊ बहिणीच्या अतूट प्रेमाचे प्रतीक आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर रक्षासूत्र म्हणजे राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्याची व आरोग्याची कामना करते आणि भाऊ सुद्धा सदैव आपल्या बहिणीच्या रक्षणाचे वचन देतो. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की शास्त्रांत भद्राकाळात राखीचा सण साजरा करणे अशुभ मानले आहे. म्हणून विसरून सुद्धा भद्राकाळात आपल्या भावाला rakhi कधीही बांधू नका. यामागे एक पौराणिक कथा आहे. असं सांगितलं जातं की लंकापती रावणाने आपल्या बहिणीकडून भद्राकाळातच rakhi बांधून घेतली आणि एका वर्षाच्या आतच त्याचा विनाश झाला. याशिवाय भद्रा जी शनिदेवाची बहीण आहे, तिला ब्रह्मदेवाने श्राप दिला आहे की जो कोणी भद्राच्या काळात शुभ किंवा मंगल कार्य करेल त्याचे परिणाम नेहमीच अशुभ होईल. म्हणून तुम्ही चुकून सुद्धा भद्राच्या वेळी रक्षाबंधनाचा सण साजरा करू नका. मित्रांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर rakhi बांधतात आणि त्यांच्या दीर्घायुष्याची कामना करतात. म्हणून या दिवशी भाऊ आणि बहीण दोघांनीही स्नान वगैरे करून आणि शक्य असल्यास नवे कपडे परिधान करावेत. पण लक्षात ठेवा की शुभ प्रसंगी काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. वस्त्र परिधान केल्यानंतर मिळून भगवंताची पूजा करावी. पूजेनंतर पूजेची थाळी नक्की सजवावी आणि त्यात रोली, चंदन, अक्षता, rakhi, मिठाई इत्यादी आणि एक शुद्ध तुपाचा दिवा नक्की ठेवावा. दिवा तुम्ही इच्छित असाल तर पीठाचा, मातीचा किंवा पितळेचा तयार करा, ज्याने तुम्ही आपल्या भावाची आरती कराल. मित्रांनो, आता ही पूजेची थाळी सर्वप्रथम देवाला अर्पण करा आणि देवाच्या मनगटावर पहिली rakhi बांधा किंवा मंदिरात rakhi अर्पण करा. त्यानंतर आपल्या भावाला पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसवा आणि बहिणीचे तोंड पश्चिमेकडे असावे. रक्षाबंधनाला सर्वप्रथम घरच्या मंदिरात पूजा करून झाल्यावर भगवान गणेशाला rakhi नक्की बांधा आणि मग शेवटी भावाच्या मनगटासाठी थाळी सजवा. मग भावाला सर्वप्रथम टिळक करा. त्याला कुंकवाचा टिळा आणि अक्षता लावा. त्याच्यावर थोडेसे फुलं शिंपडा. जर फुलं वगैरे नसतील तर तांदूळ शिंपडा आणि शेवटी भावाला ओवाळा. आता तुम्ही आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर rakhi बांधा आणि त्यानंतर भावाला गोड खाऊ घाला. भावासाठी मंगल कामना करा. मित्रांनो, rakhi बांधल्यानंतर भावाने सुद्धा आपल्या बहिणींना रक्षणाचे वचन द्यावं की बहीण, मी सदैव तुझं रक्षण करेन, तुला त्रास देणार नाही, तुला ओरडणार नाही, तुझी प्रत्येक हट्ट पूर्ण करेन, तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करेन. आईवडील नसतील तर आईवडिलांची कमतरता पूर्ण करेन. वडील बनून प्रत्येक इच्छा पूर्ण करेन, आई बनून तुझे संगोपन करेन.
जितकं माझ्याकडून होईल त्यापेक्षा जास्तच करेन आणि बहिणींना भेटवस्तू वगैरे नक्की द्याव्या. मित्रांनो, चला आता जाणून घेऊया की वर्ष 2025 मध्ये रक्षाबंधनाचा सण कधी साजरा केला जाईल. पण त्याआधी अजूनपर्यंत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहिलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. जेव्हा तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहिता तेव्हा आम्हाला खूप चांगलं वाटतं आणि तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करता आणि आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करता तेव्हा आमचा उत्साह वाढतो, ज्यामुळे आम्ही चांगली चांगली माहिती देऊ शकतो. चला प्रिय भक्तांनो, आता आपण जाणून घेऊया की पौर्णिमा तिथीची सुरुवात 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता होत आहे आणि पौर्णिमा तिथीची समाप्ती 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता होत आहे. अशा स्थितीत उद्या तिथीच्या आधारावर रक्षाबंधनाचा सण 9 ऑगस्ट म्हणजे शनिवारीच साजरा केला जाईल. यात कुठलाही गोंधळ नाही. रक्षाबंधन आणि भद्रेचा वेळ. यावर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रेची छाया राहील. रक्षाबंधनावर भद्रेची सुरुवात 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता होईल आणि ती 9 ऑगस्ट रोजी पहाटे 2 वाजता समाप्त होईल. या भद्रेचे वास पाताळ लोकात आहे. तथापि अनेक विद्वानांचं मत आहे की जर भद्रेचं वासस्थान पाताळ किंवा स्वर्ग लोकात असेल तर ती पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांसाठी अशुभ नसते, उलट ती शुभच मानली जाते. पण अनेक शुभ कार्यात पाताळातील भद्रेलाही दुर्लक्षित केले जात नाही. शेवटी आपण हिंदू आहोत, त्यामुळे प्रत्येक शुभ किंवा अशुभ कार्यांचे पालन करणे भागच आहे. कोणताही शुभ किंवा अशुभ विधी दुर्लक्षित करता येत नाही ना. मित्रांनो, आता जाणून घेऊया सर्वात महत्त्वाची गोष्ट, रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त. पहा, 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाचा मुहूर्त सकाळी 5:30 पासून दुपारी 1:30 पर्यंत आहे. त्या दिवशी भावांना राखी बांधण्यासाठी सकाळी 7 वाजेपर्यंत वेळ मिळेल. मित्रांनो, हे लक्षात ठेवा की भद्राकाळात राखी बांधल्याने नेहमीच घरपरिवाराचा विनाश होतो. म्हणून भावाला यावेळी कधीही राखी बांधू नका, नाहीतर संपूर्ण कुटुंब कंगाल होऊ शकते. लंकापती रावणालाही त्याच वेळी राखी बांधली गेली होती, म्हणून त्याच्या संपूर्ण कुलाचा विनाश झाला. त्यामुळे वेळेनुसारच रक्षाबंधनाचा सण साजरा करणे हेच शुभ आणि मंगलकारी ठरेल. थोडं कठीण नक्की आहे, पण हा वेळ तुमच्या भावासाठी आणि कुटुंबासाठी शुभ ठरणार आहे. काही लोकांच्या घरी अशी परंपरा असते की सूर्यास्तानंतर रक्षाबंधनाचा सण साजरा करत नाही, पण रक्षाबंधन म्हणजे rakhi आणि जर त्या वेळी शुभ मुहूर्त असेल तर आपण मुहूर्ताला महत्त्व द्यायलाच हवं.
मग तो मुहूर्त रात्री असो किंवा दिवसा, मुहूर्त म्हणजे मुहूर्तच. मित्रांनो, या मुहूर्तावर राखी बांधल्याने भावाला अनेक लाखपटीने शुभ फळांची प्राप्ती होते. त्याचं कधीही अमंगल होत नाही. अशा बहिणीचा भाऊ जिथेही जाईल तिथे प्रगतीच करेल. दिवसागणिक रात्री चौपट वाढ होईल. असा भाऊ लाखोंकोट्यात खेळेल, मानसन्मान, पैसा, संपत्ती सर्व काही मिळवेल. राहू दोष, पितृदोष, नजर दोष, मंगळ दोष सगळं दूर राहील. रक्षाबंधनावर भावाला काळी rakhi बांधू नये, हे शुभ मानले जात नाही. भावाच्या मनगटावर नेहमी लाल रंगाची rakhi बांधणे अत्यंत शुभ आणि मंगलकारी मानले जाते. तसेच रक्षाबंधनाच्या पवित्र प्रसंगी बहिणीला पांढरे कपडेही भेट म्हणून देऊ नये, चप्पल जोडीही देऊ नये. भेटवस्तूत दक्षिणा किंवा सुंदर भेट नक्की द्यावी. एक प्रिय बहीण आपल्या भावाला भाऊ मानते, त्याला भाऊपणाचं स्थान देते, तर भाऊ आपल्या बहिणीसाठी इतकं तरी करू शकतोच. यात एक वेगळाच आनंद आणि समाधान मिळते. धर्मशास्त्रांनुसार असं मानलं जातं की बहिणीने rakhi बांधण्यासाठी भावाच्या घरी स्वतः जावे. वेदपुराणांनुसार जी बहीण स्वतः जात नाही आणि भाऊ बहिणीच्या घरी येतो त्या बहिणीला दोष लागतो. म्हणून अशी प्रथा आहे की रक्षाबंधनाला बहिणीने भावाच्या घरी जावे. भाऊ कुठेही असो, बहिणीने जावंच. जर भाऊ तुमच्याजवळ नसेल, परदेशात राहत असेल किंवा काही कारणाने तुम्ही भावाकडे जाऊ शकत नसाल, तर तुम्ही भावाच्या नावाने रक्षाबंधनाची थाळी, rakhi, मिठाई, अक्षता, रोली, चंदनाचा तिलक भगवान गणेशाला आपला भाऊ समजून त्यांच्या मनगटावर बांधा. ती rakhi आपोआप तुमच्या भावाच्या मनगटापर्यंत पोहोचेल. मग तुम्ही ती श्रीकृष्णाला बांधा किंवा नारायणाला बांधा, ज्या देवतेचे तुम्ही भक्त आहात त्यांच्या मनगटावर बांधा. ती rakhi स्वतःच तुमच्या भावापर्यंत पोहोचेल. मनापासून बांधलेली rakhi, श्रद्धेने बांधलेली rakhi स्वतः ईश्वरतुल्य बनते. रक्षाबंधनाला जेवणात काय बनवावं पाहूया भक्तांनो. रक्षाबंधनाच्या वेळी लसूण कांदा विरहित जेवण बनवावे, कारण या वेळी देवशक्ती ईश्वर स्वतः पृथ्वीवर येतात. तेही आपल्या भक्तांकडून rakhi बांधून घेण्यासाठी पृथ्वीवर येतात आणि त्यांना भोग अर्पण केला जातो. या दिवशी भावामध्ये साक्षात देवाचा वास असतो. भगवान भावामध्ये निवास करतात. म्हणून लसूण, कांदा, मांस, मद्य, बीडी, सिगारेट, गुटखा इत्यादी या दिवशी कधीही खाऊ नये, बनवू नये, नाहीतर रक्षाबंधन खंडित होतं.
जेवणात तुम्ही खीर, पुरी, गोड हलवा, गोड शेव्या नक्की बनवा. घरात काहीतरी गोड नक्की असावे, कारण साक्षात भावामध्ये भगवान या दिवशी वास करतात आणि बहिणीला भरपूर आशीर्वाद मिळतो. त्यामुळे गोड पदार्थ तर नक्कीच बनवायला हवा आणि भगवानाला भोग लावा, त्यानंतरच रक्षाबंधनाचा सण साजरा करावा. असं म्हणतात की जी बहीण या दिवशी भावासाठी व्रत ठेवत नाही आणि फक्त राखी बांधते तर भावाचं आयुष्य कमी होतं, ईश्वर रागावतात आणि व्रत खंडित होतं. बहिणीने या दिवशी व्रत नक्की ठेवावे, कारण यामुळे भावाचं आयुष्य वाढतं, प्रेम वाढतं, ईश्वर प्रसन्न राहतात. भक्तांनो, आपण हिंदू आहोत, त्यामुळे धर्मशास्त्रांचे पालन तर करावेच लागते. रक्षाबंधनावर एक असा उपाय आहे की जर बहिणीने हा उपाय केला तर तिला जगातली कोणतीही शक्ती श्रीमंत होण्यापासून थांबवू शकत नाही. हा उपाय आमच्या घरीही केला जातो. भावाला उच्च पद मिळते, सरकारी नोकरी मिळते, व्यापार मंद असेल तर तो जोरात चालू लागतो. भावाला कधीही कोणाची नजर लागत नाही, अपघातात त्याचा मृत्यू होत नाही. हा उपाय केल्यावर भावा बहिणीचे प्रेम वाढतच जाते. पहा, सर्वप्रथम भावाला राखी बांधल्यानंतर आपल्या हातात काही रुपये घ्या आणि मूठ बांधा, नंतर भावाच्या अंगावरून 7 वेळा उतारवा. आता तुमच्या मुठीतले ते पैसे घेऊन जा, त्यातून rakhi खरेदी करा आणि ती rakhi पिंपळाच्या झाडाला किंवा कुठल्याही धार्मिक वृक्षाला बांधा. त्या वृक्षाला तिळक करा, गोड भोग अर्पण करा आणि त्या वृक्षाला rakhi बांधा. यामुळे तुमच्या भावाचं रक्षण होईल, त्याला विजय मिळेल. असं केल्याने बहीण आणि भाऊ दोघांचंही कल्याण होईल, भलं होईल. भावाला नजर दोष, कालसर्प दोष, पितृदोष, राहू दोष, शनी दोष, भयंकर गरिबीचा दोष कधीच लागणार नाही. हा उपाय तंत्रशास्त्राच्या अध्याय क्रमांक 83 मध्ये स्पष्ट लिहिला आहे. जर रक्षाबंधनाला हा उपाय केला तर साक्षात भावाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. दिवसेंदिवस खूप प्रगती होते. बहिणीचे भावाप्रती प्रेम कायम राहते. घरात इतका पैसा येतो की तुम्ही कधी याची आशाही केली नसेल. हा उपाय खास करून रक्षाबंधनालाच केला जातो. रक्षाबंधन वर्षातून फक्त एकदाच येतं, त्यामुळे मित्रांनो हा उपाय करून टाका. काय माहीत तुमचं भाग्य उजळून निघेल, कारण आपल्याला ठाऊक नाही की कधी कोणाचं भाग्य बदलेल सांगता येत नाही. सच्च्या मनाने केलेला उपाय स्वतः ईश्वरही निष्फळ करत नाहीत आणि जर एखादी बहीण भावासाठी हा उपाय करत असेल तर स्वतः ईश्वरही हा उपाय वाया जाऊ देत नाही, कारण यात बहिणींचा आशीर्वाद असतो, तीच प्रेम असतं, ममता असते, भावाप्रती खरी श्रद्धा असते आणि ह्याच श्रद्धेला पाहून ईश्वर हा उपाय सफल करतात. मित्रांनो, रक्षाबंधनाला काहीही झालं तरी या दिवशी आरसा नक्की पाहावा.
आरसा पाहूनच घराबाहेर पडावे. भद्रेची छाया असेल तर ती नाहीशी होईल. तुमच्या सोबत बाहेर अपघात होणार नाही आणि तुम्हाला यश मिळेल. रक्षाबंधनाच्या दिवशी जो कोणी आरसा पाहून बाहेर पडतो त्याला यश मिळेल. या दिवशी आरसा मुलांनी आणि मोठ्यांनी सगळ्यांनी पाहावा. हे अत्यंत शुभकारी आणि अत्यंत मंगलकारी मानले गेले आहे. या दिवशी आरसा पाहिल्यास राहूची वाईट नजर लागत नाही. भद्रेची छाया आरसा पाहणाऱ्यांवर या दिवशी पडत नाही, तो सुरक्षित राहतो. आरसा प्रत्येक घरात असतो. आपल्या दिवसाची सुरुवात आरसा पाहूनच करा. पण लक्षात ठेवा, रक्षाबंधनाच्या दिवशी आरसा सगळ्यांनी पाहायचाच हवा आहे. जो या दिवशी आरसा पाहत नाही आणि तसाच राखी बांधतो त्याच्यावर भद्रेची छाया पडते आणि एकदा भद्रेची छाया पडली की समजा तुमचे नुकसान निश्चित आहे. त्यामुळे या दिवशी आरसा नक्की पहा. रक्षाबंधन हा केवळ एक सण नाही, तर भावाच्या मनगटावर बांधलेल्या त्या धाग्यात असलेला बहिणीचा विश्वास, प्रेम, माया आणि आयुष्यभराच्या रक्षणाचे वचन आहे. यंदा योग्य मुहूर्त, पवित्र विधी आणि थोडेसे गुप्त उपाय पाळून हा सण साजरा करा, जेणेकरून तुमच्या भावंडांच्या नात्यात सुख, समृद्धी आणि सदैव टिकणारे प्रेम नांदत राहील. भद्रेची छाया टाळा, शुभ मुहूर्ताचा मान राखा आणि ईश्वराच्या चरणी मनापासून प्रार्थना करा की माझ्या भावाच्या आयुष्यात नेहमी आनंदाची फुले फुलोत आणि माझी बहीण आयुष्यभर हसत राहो. या रक्षाबंधनाला फक्त राखीच नाही, तर आपल्या नात्यांचे बंधनही अधिक घट्ट करा. मित्रांनो, ही सर्व माहिती ज्योतिष आणि धर्मशास्त्र लक्षात घेऊन दिली जात आहे. ज्योतिष आणि धार्मिक उपाय व सल्ले आपल्या श्रद्धा आणि विश्वासावर आजमवा. या व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे हा आहे. या संदर्भात आम्ही कोणताही दावा करत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय माता लक्ष्मी.